आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नरेंद्र मोदीचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय?
काम पाहतोय या ठिकाणी काल जी न्यूज आली, लोकशाही मराठी या न्यूज चॅनलवरती बंदी जी घातलेली आहे. अरे नरेंद्र मोदीचं करायचं काय? ही मोदींची दडपशाही चालू आहे. अचानक कुठलीही बंदी कुठलेही सरकार घालू शकत नाही. त्याच्यासाठी नियम काय कानून कायदे आहेत. त्या कानून कायद्याला न जुमानता मोदी सरकार हे अंग- इंग्रजांच्या वाटचालीकडे चाललेत की काय असं वाटतं. नरेंद्र मोदीचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? मोदी हाय हाय, मोदी हाय हाय, मोदी हाय हाय, मोदी हाय हाय. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?